तर मॅच अँड मसाले आमच्या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मॅच अँड मसाला बोललो, IPL match and मसाला नाही, कारण की आजचा विषय थोडासा IPLला बाजूला सारून पुढे येणाऱ्या T20 world कपबद्दल आहे. नुकतीच team india जाहीर झालेली आहे. BCCIनं अधिकृतपणे ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. 15 खेळाडूंची टीम सोबत 4 राखीव खेळाडू नुकतेच जाहीर झालेले आहेत. रोहित शर्मा अर्थात कॅप्टन आहे, व्हाईस कॅप्टन hardik pandya आहे. ओव्हरऑल टीमबद्दल चर्चा करणारच आहोत. माझ्यासोबत पराग आहे. पराग, काय वाटते टीम वाचलीस तू, कशी वाटते टीम?
टीम एकंदरीत बघता तर बॅलन्स वाटते टीम. म्हणजे आपले युवा खेळाडू पण आहेत त्यामध्ये आणि जे एक्सपिरियन्सवाले खेळाडू आहेत, म्हणजे virat kohli आहे असेल, सूर्यकुमार यादव असेल, रोहित शर्मा असेल, जसप्रीत बुमराह यांच्यासारखे एक्सपिरियन्स खेळाडू पण आहेत. आणि युवा बोलशील तर शिवम दुबे फर्स्ट टाइमच खेळणार आहे वर्ल्ड कप, तो आहे. असे बरेच दोघांचा सांगड चांगला घातला त्यांनी, बॅलन्स टीम केली यावेळी.
आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे सर्वांनाच आपल्याला प्रश्न पडलेला विकेट किपर. विकेट किपर कोण असणार? खूप सारी नावं चर्चेत होती. Rishabh Pant, sanju samson, KL Rahul, Dinesh Karthik, Ishan Kishan आणि या सर्वांच्यात फायनली संधी मिळाली रिषभ पंत आणि संजू सॅमसनला.
Ishan Kishan.
KL राहुलचा पत्ता कट झालाय. दिनेश कार्तिकचा एक्सपिरियन्स आणि त्याचं वय पाहता नसेलच असं वाटत होतं. ईशान किशन पण ओपनर असल्यामुळे कुठेतरी तोही संघात जागा पडत नव्हती. पण KL Rahul, Rishabh Pant आणि sanju samson या तिघांच्यात खूप जास्त काटेकी टक्कर होती असं म्हणू शकतो, ज्यात KL राहुलला वगळलं गेले. काय वाटते त्याबद्दल तुला?
तू जसं बोललास की ईशान किशन आणि दिनेश कार्तिकचं, दिनेश कार्तिक खरंच खूप वय झालं आहे. तो आत्ता जसा खेळत असला तरी त्याच्या वयाप्रमाणे त्याला टीममध्ये संधी दिली नाही. आणि ईशान किशनचं बोलशील तर ओपनिंगच्या स्लॉटमध्ये आपला जयस्वाल आहे आणि रोहित शर्मा आहे, यांच्यामध्ये तो बसत नव्हता, त्यामुळे त्याला संधी नाही.
जयस्वाल.
आणि इथे KL राहुलचा विषय झाला तर IPLमधला त्याचा आता परफॉर्म बघितला आपण तर तो तेवढा चांगला झाला नाही. त्याचा टीम जरी चांगली खेळत असली तरी त्याचा परफॉर्म झाला नाही एवढा.
आणि KL राहुलचा गेम बघितला तर आपल्याला सध्या दरवेळेलाच आपलं team india चं म्हणजे माझ्या मते घोडा अडतो कुठे तर अटॅकिंग बॅटिंगमध्ये आपण मागे पडतो.
अटॅकिंग बॅटिंग.
आणि KL राहुलचा एक क्लासिक गेम आहे, त्यामुळे तो मॅच घेऊन जाऊ शकतो किंवा वेगळ्या प्रकारे खेळू शकतो. पण रिषभ पंत, sanju samson यांचा जो अटॅकिंग गेम आहे तो आपल्याला जास्त फायद्याचा होऊ शकतो, म्हणून कदाचित KL राहुलला
आणि IPLमध्ये आत्ता सध्या त्यांची sanju samson बघशील, रिषभ पंत बघशील, त्यांची कामगिरी बघशील, KL राहुलपेक्षा खरंच चांगली त्यांची कामगिरी, त्यामुळे या दोघांना संधी देण्यात आली आहे आणि आपला KL राहुलचा पत्ता कट केला.
हां दोघांचे KL राहुलपेक्षा चांगलीच आहे सध्या तरी.
त्यामुळे जशी आत्ता आपण टीम बघितली, जशी आपण बॅटिंग लाईनअपबद्दल विचार केला, तसं आत्ता आपण टीम बघितली आहे बॉलिंगबद्दल. बॉलिंगबद्दल तुला काय वाटते की कसा बॅलन्स आहे बॉलिंगमध्ये?
बॉलिंग तर चांगलीच आहे म्हणजे ऑन पेपर तरी, पण त्याच्यातच एक गोष्ट अशी दिसून आली, तू सुरुवातीला जसं बोललास की नवीन आणि जुन्या खेळाडूंची चांगली सांगड घातली, म्हणजे शिवम दुबेला संधी दिली, जयस्वाल असेल, सोबतच रोहित शर्मा, virat kohli पण आहेत. पण बॉलिंग युनिटमध्ये तसं काही दिसून नाही आलेलं. बॉलिंग युनिट जर आपण नीट बघितली तर म्हणजे आपण बघू शकतो यात चहल, कुलदीप यादव, बुमराह, सिराज ह्या सर्व जुन्याच प्लेयर्सना जास्त संधी दिलेली आहे. नवीन आता म्हणजे जर स्पिनर्सना जर ऑप्शन म्हणाल तर रवी बिश्नोईचा ऑप्शन होता. IPLमध्ये अजूनही खेळाडू चांगली कामगिरी करतायत. फास्ट बॉलिंगमध्ये यश ठाकूर, यश दयाल हे सगळे वगैरे खूपच नवीन आहेत. उमरान मलिकनी अजूनपर्यंत तसं स्वतःला सिद्ध नाही केलेलं, त्यामुळं तिथे बुमराह, सिराज हेच बसतात.
इम्रान मलिक होता.
सिराजची सध्याची कामगिरी बघितली तर त्याला संधी दिली, पण ऑफकोर्स इंटरनॅशनल लेवल वेगळी आणि IPL level वेगळी. त्यामुळे मागे आपण जसं आपण एका व्हिडिओत बोललेलो की सिराज जरी आता खराब फॉर्ममध्ये असला तरी इंटरनॅशनल त्याचा रेकॉर्ड खूपच चांगला आहे.
आपण हो.
पण त्यामुळे नवीन प्लेयर्सना थोडी पण संधी नाही दिलेली. हे प्लेयर्स हे चांगलेच आहेत, त्यांना संधी दिली हे चांगलंच आहे, पण तरी नवीन प्लेयर्सनाही कुठल्या काही संधी दिली जाऊ शकत होती.
मला ह्याच्यावर तुला अजून एक विचार असं वाटतं की yuzvendra chahal जो परत एकदा कमबॅक करतो indian team, तर त्याबद्दल काय वाटतं तुला?
Yuzvendra chahal पर्सनली माझा फेवरेट प्लेअर आहे. त्याच्या म्हणजे जो स्पिन असतो तो चतुर चहल त्याला म्हणतात.
चतुर चहल बोलतात.
कुठलीही परिस्थिती असतील तरी पण त्याला प्लेअरचा माइंड रीड करता येतो, because he is very good chess person. Chess खूप चांगलं खेळतो, त्यामुळे त्याला माइंड गेम्स बऱ्यापैकी चांगले जमतात आणि ते खूप वेळा सिद्ध केले. पण जशी माहिती आतापर्यंत येत होती त्यातून त्याचा जो काही बिहेवियर आहे त्याच्यामुळे कुठेतरी bcci त्याला संधी देत नव्हती असं आतापर्यंत समोर येत होतं. पण यंदाच्या IPLमध्ये नुकतंच त्यानं 200 विकेट्स पूर्ण केल्या. पहिला वहिला गोलंदाज म्हणजे फॉरेन असेल किंवा भारतीय सगळं खेळाडू फास्टर स्पिनर्समध्ये पहिला प्लेअर 200 विकेट्स पूर्ण करणार. आणि त्यानंतरही जर त्याला वर्ल्ड कपमध्ये संधी नाही दिली तर खूपच त्याच्याबरोबर हा एकदम नाइन्साफी म्हणू शकतो पण झाली असती. त्यामुळे त्याला संधी दिली, त्यामुळे ही चांगलीच आहे. फक्त त्याचा जो काही बिहेवियर प्रॉब्लेम होता वगैरे त्यावर सगळ्यावर मात करून त्यानं यंदा चांगली कामगिरी करेल असंच वाटतं. तो डिझर्विंग आहे, मला तर वाटतं बरोबरच आहे त्याचा घेण्याचा निर्णय. सोबतच कुलदीप यादव पण आहे. कुलच्या ही खूप एक फेमस जोडी आहे जिनी चांगल्या प्रकारे क्रिकेट गाजवले आणि ती आता पुन्हा एकदा मैदानात दिसू शकते.
कुलची.
चांगली गोष्ट आहे.
ह्याच्यावर मला अजून एक विचार असं वाटतं की indian team आता वेस्ट इंडिजच्या ग्राउंडवर खेळणार आहे की अमेरिकाच्या ग्राउंडवर खेळणार आहे, तर ही टीम कशी वाटते म्हणजे त्याबद्दल बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये?
हां, ते ते तोच विषय की अमेरिका आणि वेस्ट इंडिज, अमेरिकेचे जे नवीन पिच आहे जिथं पहिल्यांदाच एवढं मोठी टुर्नामेंट होते, त्या पिचेसबद्दल नेमकी माहितीच नाही आहे कुणाला की तो बॉलिंग ट्रॅक असणार आहे, बॅटिंग ट्रॅक असणार आहे, स्पिन चांगला चालणार आहे. त्यामुळे खूपच सर्वांच टीम्ससाठी सिलेक्ट करताना खूपच अवघड पडणार आहे. पण होप्स तो जर स्पिनिंग पिच असेल चांगला तर आपल्याला चांगलाच फायदा होईल. आपल्याकडे खूपच चांगल्या दर्जाचे स्पिनर्स आहेत, जडेजा, कुलदीप यादव, चहल यांच्या सर्वांच्या रूपात.
स्पिनर.
त्यामुळं तो पिचबद्दल सध्या तरी काही सांगू शकत नाही, पण आपली टीम बॅलन्स्ड आहे. बॅटिंगमध्ये पण अटॅकिंगही बॅट्समन्स आहेत आणि विराटसारखे गेम पुढे घेऊन जाणारे बॅट्समन्स आहेत. त्यामुळे ओव्हरऑल आपली टीम बॅलन्स्ड आहे जसं तू सुरुवातीला म्हणालास, त्यामुळे चांगलीच कामगिरी करेल असंच विचार करूया आणि आपण तशीच होप पण करूया. तर आता team india कशी कामगिरी करते हे तर येणाऱ्या काळात कळून येईलच. T20 world कपसाठी सर्व आपण चांगलीच कामगिरी करू अशी होप करूया आणि या व्हिडिओ तिथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा पुढारी न्यूज.